अडचणी किती पण असून द्यात, आपण कायम हसतच राहायचं.
आमची आजी की नाही लई तेल लावायची, त्यामुळे केस काय कुळकुळीत झाल्यात.
होय, आमच्या आजीनं पायतान मारले का, त्यामुळे आमची गेल्यात.
हम्म. <laughs>
अंघोळ घातली की अर्ध्या तासात बघा आमच्या आईसाहेब झोपतात. तर माझ्या भावांना आणि बहिणींना स्वागत आहे आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे आईसाहेबांचा MAKE UP भाग दोन. चला तर बघूया आपण आईसाहेबांचा MAKE UP कसा केला. अरे बापरे, असं घेऊन जायला लागते आमच्या बाळाला आंघोळीला. आमच्या आईसाहेबांना आंघोळ घालून इथे कुठे गेले कुठे गेले आहे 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 आंघोळ घालून बसवले, केस बिस पुसले सगळं व्यवस्थित चकचकीत पुसले, झाल्यात वाळे. अजून जरा वाळे आहेत तर नाश्ता करणार, मेकअप नंतर करणार आहे.
तेल लाव जरा.
मेकअप नंतर करायचा, पहिला आता नाश्ता करून घेतो, कारण भुका लागल्यात, लय वेळ झाला, दहा वाजून गेल्यात. आंघोळ तर घातल्या गरगरीत चकचकीत व्यवस्थित नीटनेटकेपणानं. आणि आता की नाही नाश्ता करून घेतो आणि मग मेकअप करतो. व्यवस्थित पुस, इकडे बघ जरा कसं दिसलं सांगा आमचा आईसाहेब आंघोळ केल्यावर चकचकीतमध्ये. अजून मेकअप करायचा आहे, मेकअप झाल्यावर दाखवतो तुम्हाला कसं दिसतात आमचा आईसाहेब. काम करायचं तर चोख करायचं करायचं नाही, कसा विषय आपला दणाका विषय आहे की नाही. काय विषय झाला माहिती आहे काय, महिना झाला केस कापायचं केस कापायचं म्हणाल तो, फायनली आज हात लागलाच. लागल्या हातानंच म्हणलं मस्तपैकी शॅम्पू आणला गरगरीत, आंघोळ घालून टाकल्या. आता नाश्ता करायला घेतो. रात्रीचा भात आहे जरा गरम करणार, नाश्त्याला लय काय करत नाही, कारण भांडी पण धुवायची आहेत, आंघोळ पण करायची आहे मला अजून. त्यामुळं पहिला भात गरम करतो नाश्त्याला आईसाहेबांना. मम्मीला नाश्ता दिला की नाही मग मी जातो आंघोळीला. मग काय पुढची लय काही कामं नाहीत, ते काय निवांत आवरले तर चालतात. चला, लय काय मोठा विषय नाही बाबांनो भात गरम करायचा. विषय काय माहिती आहे काय, एक कढई घ्यायची, एक प्लेट आणि एक लसूण. लय वेळ लागत नाही, शून्य मिनिटाचं काम आहे. मी दिसतोय काय तुम्हाला पहिला सांगा. हे मोबाईल आपलं ठेवायला सेटअप ठेवायला जागा नाही, ज्यामुळे समजून घ्या भावांनो. काय विषय आहे माहिती आहे काय, जास्त आपण हे करू शकत नाही, मोबाईलकडे जर लक्ष देऊ शकत नाही. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढाच भात घ्यायचा. मी काय लय घेणार नाही, आईसाहेबांच्या पुरताच घेतो. म्हणजे कसं माहिती आहे काय, म्हातारा पण करायला नाही हो, नाही उगाच हळद टाकतो. लय काय लय मोठी रेसिपी नाही बाबांनो, पण हाय तेवढी एक नाही टवका करायची, टवका ह्याला म्हणतात संसार. या सवयी लावून घ्यायला शिका बाबांनो, कारण कधी उपयोगाला पडतील काय सांगता येत नाही. आणि विषय काय केला आहे माहिती आहे का, मी आईसाहेबांना हे भात गरम केला बघा, आईसाहेब खायल्यात. आणि विषय काय झाला की <clears throat> आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे काय, ही गवाराची भाजी आणि चपाती की नाही, हे भात केलता की नाही गरम, त्यातच हे दोन्ही पण गरम केले रात्रीचं. आता हे मी खाणार आहे आणि ते भात आईसाहेब खाऊन द्यात, मी देतो ह्याच्यावर तडी. कसं आहे माहिती आहे काय, जेवण कसली बी असू दे, खाताना समाधानानं खायचं, लाजायचं नाही अजिबात. चपाती असली कडक झाली की नाही, कढईत ती भात गरम केलेल्या कढईत चपाती गरम केल्या, एकदम अशी कडक झाल्या खारकी.
शेवट लागतं नादच करायला. आणि मला पण भुका लागल्या, अजून भांडी धुवायचे. आता केला आंघोळ करायची लई म्हणजे लई झालेली, कसं तर वाटलं मला. पहिला आंघोळ केली, गंध लावला, आपल्या दिवसाची सुरुवात झाली. आता करणार आहे मी आईसाहेबांचा मेकअप. तर बघा आमच्या राणी सरकार बसल्यात. येऊ हाय कर राणी सरकारना इथं बसवले खुर्चीवर. आता मोबाईलचा सेटअप लावायचा जमते का बघतो, म्हणजे सेटअप लावतो व्यवस्थित, मेकअप करून घेतो, मग बघूया. परत काही कामं नाहीत जास्त, झालं मग दुपारचंच काय असेल ते. हे आपलं मटेरियल आहे साहेबांचं मेकअप करायचं. हे ह्याच्या मागं टिकली दिसते का तुम्हाला? टिकली, पावडर आणि तेल एवढंच आहे. मस्तपैकी करूया मेकअप. आपल्याकडे सेटअप व्यवस्थित नाही आहे भावांनो, त्यामुळे जसं आहे तसं समजून घ्या. मेकअप जसं होईल तसं करतो.
जरा लाव पावडर, लई लावू
सगळ्यात आधी लावायची मस्तपैकी पावडर, जराच लावायची असते तुका बस काय करायचे.
जरा लाव, त्याला लाव. हम्म. लावते मग.
कसं आहे असं कसं आज जरा फ्रेश झाले की नाही आंघोळ बिंघोळ करून चकाचक मध्ये. तुझ्या वारे भावारे कनावर जिंदगी एक सफर. कसं आहे माहितीये का, अडचणी किती पण असून द्यात, आपण कायम असं तर आहे, अडचणींच्या डोक्यावर नाचायचं असं थंड लागतं. ते लावतो जरा मस्त पैकी. आज जरा हलका हलका वाटत असला हिशोबानं, माहितीये काय? अरे
हम्म.
लय दिवस झाले केस कापायचे केस कापायचे चाललेलं आमचं. आज मस्तपैकी नियोजन केले बघा भावानो आणि बहिणीनो. कसं चकाचक मध्ये ओके. आणि टिकली लावल्याशिवाय आपला मेकअप पूर्ण होत नाही बरं काय, सगळ्यात महत्वाची गोष्ट. असं इकडं भांग पाडायचा काय सवय ठेवायची काय, असं हात फिरवायचा सारखा, म्हणजे केस एका साईडला पडतात.
हम्म.
बारकी पोरगी दिसायला की नाही नऊ वर्षाची, आता एवढी एवढी पोरगी दिसायला. राहिलेलं जरा केसाला पुसतो आपल्याच. माझी बी चार केस आहेत, तेवढी जरा वल्ली होऊन देती. तर राहिला विषय
आमच्या केसाला तेल लई लागले पहिलं.
नजा.
तेल आमच्या आजीचं,
आता विषय काय माहिती आहे काय, हे टिकली लावल्याशिवाय आपला मेकअप पूर्ण होत नाही. हे टिकली लावली की नाही आपला व्हिडिओ कंप्लीट झाला म्हणून समजायचं भावानो.
आजी का नाही, आमच्या आजी का नाही लई तेल लावायची चपचपीत.
चपचपीत मग
हम्म. त्यामुळे केस काय कुळकुळीत झाल्यात.
होय, आमच्या आजीनं पायतान मारले का त्यामुळे आमची गेल्यात.
हम्म. <laughs>
<laughs> हा थांबा धावतो तुम्हाला
आमची आजी बी लावायची.
एक मिनिट थांबा, तुम्हाला धावतो कसं दिसायला मम्मी. आमच्या मॅडम कशा दिसायला की नाही भावानो आणि बहिणीनो माझ्या कमेंट करून सांगायचं. हाय का मम्मी? हाय. काल कशी दिसत होती दाखवतो थांबा तुम्हाला, आणि आता कशी दिसते मला सांगायचं.
हाय.
येऊ. तर हे असतंय मेहनतीचा विषय. कुठलं पण काम करायचं खरं प्रामाणिक करायचं. कसा विषय आपला व्यवस्था आहे की नाही भावानो.
काल कशी दिसते हो?
कसं आहे, आज आमच्या मॅडम चकाचकमध्ये आंघोळ घालून केस कापून व्यवस्थित टाकाटाक बसवले. सेवा जर करायचीच असली तर मनापासून करायची, मग काय पण असू दे, कुणाची पण, आईची असू दे, वडिलाची असू दे, भावाची असू दे, बहिणीची असू दे, करायची असली तर मनापासून करायची. विशेष संपला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, आईसाहेबांना आंघोळ घातली की नाही विषय काय होते, थांबा दावतो एक मिनिट तुम्हाला. आंघोळ घातली की अर्ध्या तासात बघा आमच्या आईसाहेब झोपतात. अर्धा तास पण झालेला ना आंघोळ घालून, तेवढ्या त्यांची झोप लागली. खुर्चीवर बसल्या बसल्या झोपलेली. मला म्हणले <laughs> झोप आल्या म्हणत्या आणि झोपव म्हणले वर झोपवले आईसाहेबांना. कामं सगळी आवरल्यात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब करा. काळजी घ्या. आमच्या आईसाहेब झोपल्यात, लय काही कालवा करत नाही, कारण बाकीचे कामं मला आवरायचे ते पण आवरतो. तुमच्या भावाला सपोर्ट करायला विसरू नका. बाय.